व्यासपीठ गावची खबर न्यूज हत्ती चले बजार कुत्ते भोके हजार तटकरे साहेब हत्ती आहे तुम्ही मोठे असल्याचा आवंता भरतभाई भगत थोरवेंना केले लक्ष्य राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर महाड इथं मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अभिष्ट चिंतन सभेत कर्जचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जोरदार टीका केली होती टीकेचं उत्तर शोध देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क का कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती यावी राष्ट्रवादीचे जिल्हा नेते भरतभाई भगत यांनी थोरवेना लक्ष करत तटकरे साहेबांची उंची थोरवे तुम्हाला गाठता येणार नाही महेंद्र थोरवे तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे नाहीच पण तुम्ही मोठे असल्याचा आवंता ते हत्ती आहेत मराठीत म्हण सांगून थोरवे यांची भरतभाई भगत यांची खिल्ली उडवत आगरी समाजाच्या तरुणांची या थोरवेंनी वाट लावली शासकीय जमीन खरेदी करणे या पाठीमागे मोठा गॉडफादर आहे आणि त्यात नक्कीच आमदार महेंद्र थोरवे असतील असा आरोप भगत यांनी केलाय पोलीस यंत्रणेनं सखोल पद्धतीनं तपास करावा खरा गुन्हेगार नक्कीच समोर येईल पाहूया काय म्हणाले राष्ट्रवादीचे भरत भगत

आमचे सुरेश टोकरे असतील काय केलं माहिती तो तू त्यांचं रे तू काय केलं त्यांना धंद्याला के त्यांचं आयुष्य बर्बाद केलं माझं ते म्हणणं आहे सगळं तो ज्ञायेंद्रानेच केला असेल हे अमरदन ही त्याती आहे प्रशासनाने खऱ्या अर्थाने त्या नामाशेवाचे प्रकरण तपासले पाहिजे एक शासकीय जमीन आहे शासकीय जमिनीचा सातबारा बनतो हे माझं खेळ शासकीय जमिनीचा सातबारा हा कुठलाही सर्वसामान्य माणूस बनू शकत नाही त्याच्या खात्या फार मोठा राजकीय वर्ग असले असल्याशिवाय या गोष्टी घडत नाहीत या सगळ्या गोष्टी महेंद्र करत करत चाललाय महेंद्र माझा प्रश्न आहे मी आता आणि दुसऱ्या काही अधिकाऱ्याने विचारतो आमच्या या गल्लीमध्ये एका बाईचा मर्डर झाला महेंद्र कुणी केला देतो महेंद्र पडंबरीच्या तलावामध्ये बाईचं टाकलेलं प्रेम कुणी मारलं त्या बाईला कुणी मारलं पोलीस खात्याच्या अधिकाऱ्याच्याकडे काय लक्ष देत नाहीत सर्वसामान्य माणसाने थोडीशी चुकी केली की त्याच्या घरी विस्वा पोलीस पाठवता माझ्या कर्जतच्या पोलिसांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझा प्रश्न आहे की या ठिकाणी खून आहे या कधी मासे पडणार कधी त्याची चौकशी होणार आहे खरा चौकशीगार कधी सापडणार आहे उभ्या सुद्धा त्या इकडे सायकलची चोरी झाली होती त्या बिल्डिंगचं नाव मला सांगता येणार नाही पोलिसांनी तपास करताना त्या ठिकाणी सीसीटीव्ही पाहिले ते रात्री अडीच ते पोलीस सीसीटीव्ही हे पोलीस कधी लोकांच्या साठी प्रसिद्ध करतील कोण येतात रात्री त्या बिल्डिंगमध्ये आणि कशासाठी त्या ठिकाणी होता तो या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी वापरू हा खऱ्या अर्थाने गरज आहे मी तर भाऊ आपल्याला सांगेन महेंद्र नावाचा दिवा आता गरज आहे दिवा भिजायला